याती कुळ न पाहे काही, याती कुळ न पाहे काही, वास कैलास त्या देई. जे चिंती जया वासना पुरवणी त्याची क्षणा. एका जनार्दनी सोपे, एका जनार्दनी सोपे, शिवनाम पवित्र जपे. जे चिंती जया वासना पुरवणे त्याची क्षणा. विठ्ठल. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया,
मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरो विवेकावरी. पुण्य पावन भूमी, देवादिदेव भगवान शंकराच्या नागेश्वराच्या वास्तव्याने पुनीत झालेली ही पुण्यभूमी. साधू संतांच्या कृपाशीर्वादाने पदस्पर्शाने पुनीत झालेला हा परिसर मौजे हासेगाव. वार्षिक नियमाप्रमाणे महाशिवरात्रीच्या पर्वकाळावर भगवान श्री नागेश्वराच्या या पवित्र दरबारामध्ये गोड भव्य आणि दिव्य सुरू असलेला हा अखंड हरिणाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, नाम सप्ताहातील आजची अष्टम द्वितीय दिनीय सेवा भगवान श्री शंकराच्या नागेश्वराच्या चरणी समर्पित करण्याच्या उद्देशाने निवडलेला अभंग शांती ब्रह्मनाथ महाराजांचा चार चरणाचा गोड असा आणि भगवान शंकराच्या औदार्य गुणाचा वर्णन करणारा अभंग आहे. विठाला विठाला. आज नाथ महाराज भगवान शंकराच्या गुणाचं वर्णन करतायत आणि त्यांच्यातला भगवान शंकरामधला सगळ्यात सुंदर गुण आज नाथ महाराजांना कोणता दिसतोय तो औदार्य गुण आहे, अर्थात उदारपणा आहे. आता खरं तर माहितीये का, औदार्य हा गुण भगवान विष्णूचा आहे. आलं लक्षामध्ये? 6 गुणापैकी एक गुण तो विष्णूचा आहे. ऐका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य या 6 मध्ये औदार्य नावाचा गुण भगवान विष्णूचा आहे. पण नाथ महाराजांना आज हा औदार्य नावाचा गुण विष्णूपेक्षाही श्रेष्ठ शंकरामध्ये दिसतोय. तो का दिसतोय याचं वर्णन म्हणजेच कीर्तन. पिढाला पिढाला.
हॅलो.
ज्याचा गुण त्याला दिला पाहिजे. औदार्य हा गुण विष्णूचा आहे, महादेवाचा नाहीये. तरी सुद्धा आज महादेवामध्ये उदारपणा, त्रिभुवनामध्ये उदार माझा भोळा राजा शंकर आहे, याला काहीतरी कारण असावं. 100% कारण आहे. कारण काय असतं, बाकी कुणी बोललं तरी तेवढं गांभीर्यानं घेतलं नसतं, पण नाथ महाराजासारखा महात्मा, महात्मा कोणी असू द्या, साधू बोलला की प्रकरण गांभीर्यानंच घ्यायचं. विडाला विडाला. बाकी कुणी बोलू एवढं गांभीर्यानं घ्यायचं नाही, उगाच चालत राहायचं. पण साधू जर एखाद्या प्रकरणावर बोलला तर समजायचं प्रकरण गांभीर्यानं घेण्यासारखं आहे. आणि गुरुजी एक सांगू का, काय बोललाय याच्यापेक्षा कोण बोललाय याच्यावर वजन आहे. विडाला विडाला. काय बोललाय याला नाही, बोललाय कोण याच्यावर त्या वाक्याची हेडलाईन बनत असते. काही बोलू द्या, पण बोलणारा जर वजनदार असेल, कसलंही बोलू द्या, त्याची हेडलाईन होणार. आणि किती चांगलं बोलू द्या, बोलणार जर नारपळा असेल कोणी विचारेल, जाऊ द्या म्हणते ते विषय सोडून द्या. याचा अर्थ असा आहे, शब्द महत्वाचे नाहीत, ते शब्द कुणाच्या मुखातून बाहेर येतात त्याच्यावर शब्दाचं वजन पडतं. विठाला. हजारो मूर्खांनी बोलण्यापेक्षा, हजारो मूर्खांनी बोलण्यापेक्षा एक शहाणा जर बोलला तर त्या हजार मूर्खांच्या बोलण्याला एका शब्दात गप्प बसवतो. विद्वान आहे, शहाणा आहे, त्याच्या बोलण्याला किंमत आहे, लोक लक्ष देऊन ऐकतात. लोकही कोणाचंही ऐकायला मोकळेत का हो? वेळ लागलाय का लोकांना? आधीच तर वेळ नाही सध्याच्या काळात, आधीच तर लोकांकडे वेळ नाही आणि कोणाचंही ऐकायला तर बिलकुलच. त्याच्यामुळे लोकांनाही चांगलं कळतंय ऐकावं कुणाचं. आलं लक्षामध्ये? एक माणूस भाषण देत होता स्टेजवर, हजारो पब्लिक बसली, भाषण करण्यासाठी उभा राहिला, माईक हातामध्ये घेतला आणि बिचारा बोलू लागला. चांगलं बोलत होता बरं गुरुजी. मायबापा हो, हात जोडून विनंती आहे तुम्हाला, मी या ठिकाणी तुम्हाला चार शब्द सांगण्यासाठी उभा राहिलो म्हणजे उगीच राहिलो. आज एका महत्वाच्या विषयावर मला बोलायचं आहे. लोक ऐकायला लागले.
काही नाही, मला आज एक प्रबोधनाचा विषय सांगायचा आहे. जीवनामध्ये काही करा, फक्त दारूला हात लावू नका. दारू वाईट आहे. लोकांचे संसार उघड्यावर आले, लेकरबाळ उघड्यावर आले, अहो कंगाल लोक झाले, इज्जतीची बेइज्जत झाली. काय दारू ही चांगलं ठेवते. पाया पडून तुम्हाला सांगतो, चुकूनही प्राण गेला तरी दारूला हात लावायचा नाही रे बाबा. हो, वाईट बोलत होता का? पण मागल्या दोघांनी धरून खाली बसविला, राहू दे राहू दे राहू दे म्हणले. माणसं म्हणले का हो बोलत आहे चांगलं बोलू दे का? म्हणले पेले वासच बोंबलं तर गेरी नाही बोलत म्हणले, पेले वासच भाषण देत म्हणले. संपलं बरं. ते बोलत होतं चांगलं, त्याचे शब्द चांगले होते, वाक्य चांगले होते, पण बोलणारा चारित्र्यवान नव्हता. पाणी फिरलं विडाला. म्हणून शोभलं पाहिजे. कोणाच्या गुणाचं वर्णन कोणी करावं हे पण शोभलं पाहिजे. विद्वानाचं वर्णन विद्वानानंच करायचं, मूर्खानं करायचं नाही, शोभत नाही. लोक म्हणते ते काय बोलते, तुला काय कळतंय? समोर बोलणारा विद्वान आहे. भक्ताचा महिमा भक्तची जाणत. लक्षात ठेवा बरं, कोणीही कोणाची किंमत करायची नाही. पहलवान बरोबरीचा पाहिजे आणि मग कुस्तीला मजा. पिडाला. म्हणून वर्णन करणारा विष्णूचा अवतार आहे. भानुदासाचे कुळी विष्णूचा अवतार, हे लक्षात ठेवा बरं. कोणी कोणाचं वर्णन करता येत नाही. वर्णन जे करतायत का नाथ महाराज आहेत, आणि नाथ महाराज आहेत का भगवान विष्णू आहे. विडाला विडा. आणि वर्णन कोणाचं करतायत लक्षात येतंय तुमच्या? हा, हे तोला मोलाचे दोघं, दोन्ही पैलवान सारखे आहेत. बाकीच्यांनी इतक्या, अरे बाबा शंकर आहे तो. आणि खरं सांगू का, हे दोघच एकमेकाला शोभतात, तिसरा यांच्यात जमत नाही. हरी आणि हार. विडाला. आणि मग गोड लागतं महाराज, गोड लागतं ते. तुकोबारायांचं वर्णन बाकीच्यांनी करू नये. चतुर्वेदी ब्राह्मण रामेश्वर शास्त्रींनी वर्णन केल्यावर चांगले चांगले बघतात. म्हणे रामेश्वर भट द्विजा तुका विष्णू या वाक्यानं किंमत आली. विडाला.
तिथून पुढं सगळे वेदांती तुकोबारायांच्या पुढे झुकलेच नाही, विषयच नाही पुढं. अगोदर खूप हे केलं, पण ज्या दिवशी रामेश्वर शास्त्री सारखा चतुर्वेदी पंडित ब्राह्मण ज्यावेळेस मान्य करतो तुका राम तुका राम नाम घेता का ते, त्या दिवशी सगळं सर्टिफिकेटच मिळालं. सांगण्याचं तात्पर्य कळालं? दोन्ही ऐका ना, वर्णन करणाराही तेवढ्या ताकदीचा लागतो आणि ज्याचं करायचंय तोही तेवढ्याच ताकदीचा लागतो. विडाला. आता काय माहितीये का, विद्वानानं विद्वानाचं वर्णन करावं, इकडचा गायनाचार्य असेल तर तिकडच्या गायनाचार्यानं त्याचं वर्णन करावं, मान्य होतं. वादनाचार्याने इकडच्या एकामेकाचं कळालं तर वर्णन करावं, नाही असं नाहीये. पण उगीच दुसऱ्याची जिरवायची म्हणून मूर्खानं मूर्खाचं वर्णन करायचं चुकीचं आहे ते, बिलकुल पटत नाहीये ते, लोकांना पटत नाहीये ते. वैकुंठवासी प्रातस्मरणीय भीमसिंह बाबा एक दृष्टांत सांगायचे. काही लोकांना सवय उगीच दुसऱ्याचं देखवत नाही म्हणून आपलंच आपण वाजवायचं. अरे पण तुम्ही वाजवायला पण ते पटलं पाहिजे ना लोकांना, असं कसं म्हणता? कोकिळा वसंत ऋतूमध्ये गायन करायला लागली, अरे गॉड गिफ्ट आहे तिला, आवाज आहे तिला, काय गोड गाते ती, गायला लागले की माणसं असं कान देऊन ऐकतात, गोड आहे तिचं गायन. पण तिच्या गायनावर जळणारे दोघ जण होते, गाढवन कावळा. कावळा आणि गाढव स्वरा तालातली माणसं दोघं बी, त्याच्यामुळे ते जळायचे दोघं. हिचंच वर्णन करतो कोणी, कोकिळा कोकिळा कोकिळा. गाढव म्हणलं कावळ्याला, तुला मी किती वेळेस सांगितलंय, अरे ती बी दिसायला काळीच आहे आणि तू बी काळाच आहेस, तुम्ही दोघं दिसायला सारखेच आहे, तू बी प्रयत्न कर ना गाण्याचे. किती वेळेस सांगितलं, तुला सुद्धा जमेल. मित्र बी असा उत्साह वाढविणारा पाहिजे बरं, कळलं का? बऱ्याच मित्रांनी असेच उत्साह वाढवून खड्ड्याने घातलेली, जमिनीची काय लावल्या. म्हणजे गाढव त्या कावळ्याला गप्पच बसू देना. तो गा म्हणे, अरे कोकिळा, तू कोकिळेसारखा दिसत नाहीस का? ती कसली दिसती कोकिळा? काळीच आहे, तू कसला आहेस? आणि मग तिच्यात आणि तुझ्यात काय फरक आहे? तू प्रयत्न करीनास, तू गा, जमेल तुला. कावळा म्हणला, गर्दभ दादा, अरे मेळ नाही लागायचं आपल्याला. गाढव म्हणलं माझं ऐकायचं, मी आहे तुझ्या बरोबर, हिचच लय झालंय का, आपण कमी आहेत का, तू फक्त गा. कावळा म्हणला तर तू म्हणतोस तर गातो, पण स्वर तुला धरावं लागेल.
गाढव म्हणला मग ते तर मी आधीच ठरविलेलं आहे, स्वर माझ्यासारखा कोण धरणार. आणि मग त्या कोकिळेच्या उरावर गाढवानं स्वर धरला आणि कावळ्यानं गायन सुरू केलं. काय मैफिल रंगली असेल कल्पना करा बरं तुम्ही. हा, मग ह्यांची मैफिल संपल्यावर ह्यांना नवाजणार कोण माहिती आहे का? हा, यांना नवाजणार ही दोघच एकमेकाला नवाजते. ते गाढव म्हणतंय कावळ्याला, म्हणलं होतं का नाही मी तुला, म्हणत होतो का नाही तुला, जमताय काय गायलस, वा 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 काय गायलस, अरे उद्यापासून तिला कोणी नाही विचारणार, बघत राहा, तुझ्याकडेच नाही आले सगळे तर मला काय आवाज आहे तुझा कावळे दादा. कावळे दादा म्हणला, दादा अरे हे सगळं जमलं फक्त तुझ्या स्वरामुळे, नाही तर मला कुठला स्वर लागला असेल. मूर्खानं मूर्खाची केलेली स्तुती, काय किंमत आहे? काहीच किंमत नाही. म्हणून एक लक्षात ठेवा, तोला मोलाचे दोन एकमेकाला मिळाले की मग तिकडे टक लावून बघावं लागतं आणि आता पुढे काय याची उत्सुकता लागते. पिढाला आणि मला वाटतं या सृष्टीमध्ये तोला मोलाचे फक्त एकमेकाला समान, कोणीच कोणाला कमी नाही, फक्त हे दोघच, बाकीच्यांचं सोबतच नाही. हरीनं वर्णन करावं हराच आणि हरानं वर्णन करावं हरीच, शोभला. आणि याच्यातून मोठे मोठे शास्त्र जन्माला आले. विडाला आवड आहे, आवड आहे दोघांना एकमेकाची. खरं सांगू का, आज विषय निवडलाय त्याला कारणच आहे. आज माणसानं काळाचा विचार करून प्रसंग निवडला पाहिजे. महापर्व काळ आहे, महाशिवरात्रीचा पर्वाच्या दिवशी सुरू झालाय बरं, वेध लागले आणि शहाण्या माणसानं काळ ओळखून बोलावं लागतं. विडाला कारण कसं, ज्या त्या काळामध्ये जे ते पेरलं का फळ देतं ना गुरुजी, आहे का नाही? ज्या त्या काळामध्ये जे ते पीक पेरलं की त्याचं फळ 100% येणार का नाही?
चांगलं येतं.
ज्वारी कधी पेरली पाहिजे मग? आगाताला नाही काय उगवायची.
उगवत नाही, पेरीत नाही का आपल्याकडे? आगोटीला उगवते का नाही? वाढत नाही, पोटरा येत नाही का? पोटरा येत नाही, पोट काडोळाला पोटरा येत नाही, तो येते, पोटरा बी येते, पण पोटऱ्यातून एक बाहेर पडतं त्याचं फळ, त्याचं नाव आहे कणीस. आणि ते बाहेर पडायच्या टायमाला त्याच्यातून इतकं इतकं काळं बाहेर येत. काय म्हणतात त्याला?
कहाणी.
झाली का नाही कथाची कहाणी? मिळालं का फळ? तात्पर्य लक्षात घ्या, बीजाची चूक नाही, जमिनीची चूक नाही, मशागत करणाराची चूक नाही, पेरणाराची नाही. पेरणारा योग्य, बीज योग्य, जमीन योग्य, सगळं योग्य, तरी फळ नाही. कारण आहे का? काळ चुकीचा आहे. पिढाला
समय झाला, समय झाला, भलते नाना भलते ठाई, भलते नाना भलते ठाई रा, भलते नाना भलते ठाई. समय झाला, समय भलते नाना भलते ठाई रा, भलते नाना भलते ठाई.
समय जाना, समय जाना, लक्ष द्या बरं. अयोग्य काळामध्ये मशागत चांगली असून उपयोग नाही, बीज चांगला असून उपयोग नाही, पेरणारा चांगला असून उपयोग नाही. तसं नीट ऐका, परमार्थामध्ये सुद्धा साधन योग्य असेल तरी फळ नाही, साधना करणारा योग्य असेल तरी फळ नाही. त्याला कारण आहे का? इथं सुद्धा काळ कळावा लागतो. जसा शेतीमध्ये काळ कळावा लागतो का, कोण्या काळात कोणतं पीक घ्यावं, तसं परमार्थात कोणत्या काळात कोणती साधना करावी याची अक्कल लागते. चुकीच्या काळात तुम्ही चुकीच्या साधना केल्यानं वाऊगाची श्रम व्यर्थ जाय,
वाऊगाची श्रम व्यर्थ जाय, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय.
आगोटीला किती मेहनत करा, ज्वारी येत नाही. आणि रबीला नुसतं पिरून काढायलाच जा, फक्त रान वांजराच्या कडीचं पाहिजे, माळावरचं नाही. नुसतं पिरूनच या, पुन्हा जाऊही नका. डायरेक्ट कधी जा, आलेला असतंय का नाही? का सहज सहज केलं तरी फळ मिळतं. आणि का चुकीच्या काळात अट्टाहासानही करा, फळ मिळत नाही. तसे काळ ठरलेले. एक काळ असा आहे, त्याचं नाव आहे महापर्व काळ. दोघाचे महापर्व काळ ठरलेले, हरीचे आणि हाराचे. त्या महापर्व काळामध्ये जर अरे सहजही साधना केली का, सहज, लय अट्टहासानं लय तपश्चर्या नाही, उगाच सहज जरी केली तरी फळ देतो. कारण त्याचा महापर्व काळ आहे महाशिवरात्री. या महाशिवरात्रीच्या काळामध्ये ज्याच्याकडून भगवान शंकराची सहजही साधना चलत चलत जरी काही घडली तरी त्याचं हजारो पटीनं फळ आहे. एरवी नाही, कमी आहे, नाही असं नाही, पण कमी आहे. हे खरं सांगू का, दोघांचे ठरले. एकाचा ठरलाय आषाढी कार्तिकी आणि एकाची ठरली आहे महाशिवरात्री. विठाला 12 महिन्याच्या एकादशी केलेलं पुण्य एकटी आषाढी देऊन जाते. लक्षात येतंय माझं बोल नाही का? करू नका असं नाही, पण 12 महिने एकादशी करून जेवढं पुण्य तेवढी एकटीच कोण देते? तसं 12 महिने केलेले प्रदोष, 12 महिने केलेले सोमवार, जेवढं पुण्य एकटी महाशिवरात्री एकच देऊन जाते. विठाला. आणि म्हणून अरे अशा महाशिवरात्रीच्या काळावर भगवान विष्णू सुद्धा वेळ वाया जाऊ देत नाहीत बरं गुरुजी. महाशिवरात्री जवळ आली, नवे नवे तो काळ आला की मग यांचं सुरू होतं. आहे का बरं? दोघं एकमेकाकडं. हे पंढरपूरला वारीला कार्तिकीला.